नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
डोंगरी विभाग विकास समितीच्या अशासकीय सदस्यपदी भाजपचे बूथ प्रमुख आनंदराव पवार यांची निवड झाली. जिल्ह्यातील पाडळी, तालुका कडेगाव येथील माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, संग्रामसिंह देशमुख यांचे विश्वासू कार्यकर्ते आहेत. डोंगरी विभाग विकास समिती कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात येते. समितीच्या सदस्यपदी राजाराम आनंदराव पवार यांची निवड झाली. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या शिफारसीने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी निवडीचे पत्र दिले. ही निवड 2 वर्षांसाठी असणार आहे. पवार हे गेली 10 वर्षांपासून भाजपामध्ये सक्रिय आहेत. सोनहिरा खोऱ्यामध्ये माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटना बांधण्यासाठी त्यांनी मोलाचे योगदान दिले आहे. निष्ठावान भाजप कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरणार असल्याचे पवार यांनी सांगितले. Bureau report, 7 Star News.